जालना शहरात मिनी बस सेवा सुरू करा, मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांची जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे मागणी. जालना समाजात मिनी बस सुरू करा अशी मागणी मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी आज दिनांक 4 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजता जालना महानगरपालिकेकडे केली आहे. यापूर्वी मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी जालना शहरात सिटी बस सुरू करा अशी मागणी केली होती. मात्र जालना शहरात सिटी बस सुरू केली नाही. रस्ते छोटे असल्याने जालना शहरात अशी मागणी मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे केली आहे.
जय महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र निर्माण सेना शहराध्यक्ष, जालना. आज महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने आयुक्त साहेबाला आम्ही वारंवार सांगितलेलं आहे की तुम्ही जालना शहरामध्ये ह्या बस चालू करा, सिटी बस चालू करा. जालना शहर छोटंसं असतानाही जालन्यामध्ये एसट्या चालत होत्या पहिलं, पण आता महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने तुम्हाला परत एकदा विनंती करायची आहे, तुमचं म्हणणं आहे जालना शहराचे रस्ते छोटे छोटे, तर तुम्ही साहेब आमचा असा पर्याय व्यवस्था म्हणून तुम्ही मिनी बस चालू करा. याच्यात काय होईल की महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने आम्ही तुम्हाला विनंती करतो, पण याच्यात होईल काय, <clears throat> जालना शहराचा विकास होईल आणि जालना शहरात तुम्ही जे 4-8 मिनी बस घेताल, एक तर पैसे बी कमी लागतील आणि दुसरा विषय तुम्ही जालन्याला काहीतरी योगदान देऊन जाताल अशी आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे. कारण की 4-8 तुम्ही मिनी बस घेतल्या ना साहेब, तुमचं बजेटमध्ये बी काम होतं आणि सगळं होतं. आणि याच्यात सगळ्यात पहिलं महत्त्वाचा विषय जालन्याला काहीतरी इन्कम होतं, म्हणून आमचं अशी तुम्हाला विनंती आहे, जालना शहरामध्ये जी लूट चालू आहे प्रायव्हेट गाड्यामार्फत, तुम्ही ही तत्काळ थांबावी आणि जालना शहराला तत्काळ मिनी बस द्यावी. कारण की महानगरपालिका होऊन आज वर्ष उलटून गेलं आणि आता सध्या ही प्रशासक इथं बसेल आहे, म्हणून आमची वारंवार तुम्हाला विनंती राहते की प्रशासकच्या नात्याने तुम्ही जालना शहरामध्ये ह्या मिनी बस चालू करा अशी तुम्हाला आम्ही वारंवार विनंती करत आहात. म्हणून जालना शहरामध्ये खरंच विकास होईल आणि फार चांगलं होईल, तुम्ही या मिनी बस चालू करा अशी विनंती. एवढं बोलतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.